गांधीनगर मुख्य रस्त्यावरील विशेषतः ट्रान्सपोर्ट लाईनची वाहतूक कोंडी फोडण्यासाठी गांधीनगर ट्रान्स्पोर्ट ऑल गुड्स असोसिएशननं पुढाकार घेतलाय. वाहतुकीला स्वयंशिस्त लावण्यासाठी नियमावली तयार करून त्याची अंमलबजावणी सुरू केल्याचं अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पोलीस प्रशासन आणि वाहतूकदारांनी सहकार्य केल्यास वाहतूक कोंडीची समस्या कमी होणार आहे. करवीर तालुक्यातील गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजारपेठ आहे. या बाजारपेठेतील मुख्य रस्त्यावर अनेक कारणांमुळे वाहतूक कोंडी होत होती. त्याचा चिंचवाड ग्रामस्थांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत होता. त्यामध्ये ट्रान्सपोर्ट लाईनला वाहनांच्या बेशिस्त पार्किंगमुळे होणारी वाहतूक कोंडी फोडण्यासाठी ट्रान्सपोर्ट असोसिएशन, ट्रान्सपोर्ट धारक यांच्या समन्वय बैठक घेऊन सकारात्मक चर्चा केली. त्यानंतर होलसेल व्यापारी असोसिएशन तसंच गांधीनगर पोलीस प्रशासन यांनीही वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी तयार केलेल्या नियमावलीची अंमलबजावणी सुरू केली आहे. दरम्यान वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी ट्रान्सपोर्ट असोसिएशननं केलेल्या नियमावलीला पोलीस प्रशासन आणि होलसेल असोसिएशननं सहकार्य करावं अशी अपेक्षाही पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. या बैठकीला ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे उपाध्यक्ष आयुब मुजावर, सेक्रेटरी विलास पाटील, खजानी संतोष तावडे, सदस्य सचिन चौगुले, विक्रम शिंदे, ज्ञानदेव शिंदे, बाळासो भोसले, अनुप महाजन, इब्राहिम मणेर उपस्थित होते.